नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's Marathi Vlogमध्ये. आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. तर पालखीच्या अगोदर आपण जाऊया, माझ्या घराच्या शेजारीच एक दत्त मंदिर आहे. तर त्या दत्त मंदिरात याची सजावट खूप छान केलेली, पूर्ण फुलांनी खूप छान सजवलेलं होतं हे मंदिर. आज म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. तुम्ही विचार करा, तीन शिरं, सहा हात आणि तेजस्वी अंगीकांता अंगीकांतीचे ते बालक. आहा हा, काय सुंदर! म्हणजे म्हणजे डोळे बंद करून तुम्ही जो प्रसंग आठवला तर अंगावर शहारा आल्याशिवाय तुमच्या राहणार नाही, कारण काय सुंदर ते ध्यान असेल. आणि हाच सुंदर अनुभव म्हणा किंवा हेच छान तीन बालके बघून सती अनुसुईला अत्यानंद झाला. ती पवित्र स्त्री खरोखर धन्य आहे. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात किंवा देवळात दत्तजयंती उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. फक्त श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा जन्म दुपारी, तर काही ठिकाणी प्रदोष काळात साजरा केला जातो. श्री दत्तात्रय अवतार निर्गुण व निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्तिप्रधान आहे. याचबरोबर योगमार्ग, हटयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश याची परंपरा श्री दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहे. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका. दत्त महाराजांची जन्मकथा बऱ्याच भक्तांना माहिती असेल. सप्तर्षीपैकी अत्रींची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती. त्यांना आपण साक्षात जगदंबाच म्हणू. महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसुया असंही त्यांना ओळखलं जातं. सती अनुसुया यांचं पावित्र्य खूप मोठं होतं. म्हणजे त्यांना सूर्यही घाबरत असे, दे स्वर्गातले देवही घाबरत असे. त्यांची खूप ख्याती होती. तर हीच ख्याती ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश यांना राग येतो थोडा आणि मग ते बोलतात आपण ते त्यांची परीक्षा घेऊया, पतिव्रता आहे तर मग काय नक्की. मग ते थोडक्यात मी ही गोष्ट सांगते तुम्हाला. मग भिक्षा मागतात किंवा मग ते विवस्त्र होऊन आम्हाला जेवण वाढा. मग विवस्त्र होऊन वाढल्यानंतर ती तीन ब्रह्मा, विष्णू, महेश हे छोट्या बाळामध्ये रूपांतर होतं आणि मग अनुसया आईला पाना फुटतो. म्हणजे बरीच मोठी कथा आहे ही, तर मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगितली. हे सगळं झाल्यानंतर अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात येतात, तेव्हा त्यांना ही तीन बालके दिसतात पाळण्यात. पण ते अंतर आता ते तपस्वी होते त्यामुळे ते ओळखतात की हे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन देव आहेत, साधारण बालकं नाहीत. तर देव त्यांच्यावर खुश होऊन अत्री ऋषींना सांगतात की तुम्ही एक वर मागा. तेव्हा ते अत्री ऋषी ही म्हणजे तपस्वी आणि अगदी हुशार, म्हणून ते बोलतात की तुम्ही बालस्वरूपात तुम्ही माझ्याच आश्रमात राहायचं, असा हा वर मागतात देवाकडून. तर देव तथास्तु बोलतात.
मग काय, ब्रह्मदेव चंद्र झाले, विष्णुदेव दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तप तपाला जातोय, तर तिसरा दत्त तेथेच राहील, तो त्रिमूर्ती असेल. समज अनुसयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तपस्यासाठी निघून जातात आणि त्रिमूर्ती दत्त आईवडिलांजवळ राहतात. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापली दिव्य अंश दत्तात्रयांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसुयेचा पुत्र, श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्ता दत्तात्रयांचे म्हणून एकत्वाने राहिले. आता हे सगळं झाल्यावर दत्तात्रयांचे तीन प्रमुख अवतार आहेत. पहिला अवतार म्हणजे श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा श्री गुरु नृसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. तसेच चौथा अवतारही आपण म्हणू शकतो श्री गजानन महाराज शेगावचे. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की दत्तात्रयांचे गुरु कोण, कारण प्रत्येकाला गुरु हा करावाच लागतो, गुरुशिवाय दिशा मिळत नाही. तर दत्तात्रयांची गुरु म्हणजे पृथ्वी. तर पृथ्वीसारखं सगळ्यांनी सह सहनशील आणि सहिष्णू असावं अशी त्यांची शिकवण होती. तर हा अगदी शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी, श्री गुरुदेव दत्त.